मित्रांनो, आज आपण सोलापूर ग्रामीण पोलीस भरतीचा क्वेश्चन नंबर 45 पाहणार आहोत. क्वेश्चन आपण आधी वाचून घेऊया. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाला लावल्यास 6 तासात भरते, तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? ओके, तर या प्रकारचे जे क्वेश्चन असतात हे खूप सिंपल असतात, म्हणजे आपण सिंपल करूनच सांगणार आहोत. याला कोणतेही सूत्र न वापरता आपण सोडवणार आहोत. तर बघा, पहिल्या टाकी किती तासात भरते? 6 गुणिले दुसरी किती? 12 तासात. ओके, आणि हे टाकी जे आहे ना आपल्याला भरण्यासाठीचा कालावधी विचारले, त्यामुळे खाली जे आहे ना त्या दोन्हीची बेरीज होणार. जर हीच टाकी आपल्याला रिकामी करण्यास विचारले असते तर आपण इथं खाली वजा चिन्ह वापरलं असतं, पण आपल्याला भरण्यासाठी विचारलेलं आहे, त्यामुळे आपण सिम्पली सोडू. आता 6 गुणिले 12, खाली 6 अधिक 12 किती? 18. भाग घालून पाहूया. 6 1 6, 6 त्रिक 18. ओके, आता या 3ने 12ला भाग घालू. 3 1 3, 3 चौक 12. ओके, म्हणजे किती? 4 तास. ऑप्शन नंबर तिसरा आपला राईट आन्सर.